उंब्रज पोलीस स्टेशनची उत्तम कामगिरी. उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीतील गहाळ झालेले तब्बल 4 लाखांचे 25 मोबाईल शोधून सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या हस्ते तक्रारदारांना केले परत. नागरिकांमधून समाधान व्यक्त. उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीतील गहाळ झालेले मोबाईल सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे व त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम करून सातारा तसेच इतर जिल्ह्यातून तब्बल 25 मोबाईलचा शोध घेतला. सदर मोबाईल सुमारे 4 लाख रुपयांचे असून हे मोबाईल सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या हस्ते सदर तक्रारदारांना परत करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, DYSP Amol Thakur यांच्या मार्गदर्शनाखाली उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर, सागर खबाले, हवालदार संजय धुमाळ, कॉन्स्टेबल मयूर थोरात, राजकुमार कोळी, श्रीधर माने, हेमंत पाटील, गणेश कुंदे, मधुकर मांडवे, प्रशांत पवार, निलेश पवार तसेच सायबर सेलचे महेश पवार यांनी केली आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.